पुणे कार अपघात प्रकरणी रात्री उशिरा पोलिसांनी सुरेंद्र अग्रवाल यांना अटक केली. त्यांना न्यायालयात हजर केलं असता 28 मे पर्यंत त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अल्पवयीन आरोपीचे सुरेंद्र अग्रवाल हे आजोबा आहेत. सुरेंद्र अग्रवाल यांनी विशाल अग्रवालसह मिळून गाडी चालकाला गुन्हा स्वतःवर घेण्यासाठी दबाव आणला, तसंच त्याला धमकावलं, 2 दिवस चालकाला डांबून ठेवलं असा आरोप पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केला आहे. सुरेंद्र अग्रवाल यांच्यावर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती देखील अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली. दबावामुळेच सुरुवातीला आपण चुकीचा जबाब नोंदवल्याचं चालकानं चौकशी दरम्यान सांगितलं असल्याचं देखील अमितेश कुमार यांनी म्हटलं आहे. अपहरण प्रकरणी विशाल अगरवाल यांना यापूर्वीच न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे, तर अल्पवयीन आरोपी बालसुधारगृहात आहे. दरम्यान या अपघात आणि तपास प्रकरणी दिशाभूल करणारा बनावट व्हिडिओ प्रसारित केल्याबद्दल पुण्याच्या सायबर सेल पोलिसांनी एका व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय. या व्यक्तीनं अपघात प्रकरणातल्या आरोपींची सुटका झाली असल्याचा खोटा व्हिडिओ प्रसारित केला होता.